मेळघाटातील बराच क्षेत्र हा अतिसंरक्षित आणि व्याघ्र विभागाच्या जंगलाने व्यापलेला आहे. म्हणून मेळघाट क्षेत्रामध्ये गौण खनिज उत्खननावर संबंधित महसूल प्रशासन व वन विभागाची करडी नजर असल्याचे निदर्शनास येते. यंदा मात्र चिखलदरा तालुक्यामध्ये गौण खनिज उत्खनन व वाळू तस्करीला उधाण आल्याचे सांगून संबंधित महसूल प्रशासनावर थेट हप्तेखोरीचा आरोप अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेचे जिल्हा अध्यक्ष संदीप तोटे यांनी केल्यावर संपूर्ण विभागात खळबळ माजलेली आहे. प्राप्त माहितीनुसार मेळघाटातील अतिसंरक्षित जंगलातून जाणाऱ्या चोर मार्गाद्वारे वाळू तस्करी केली जात होती. मोठमोठ्या डंपरच्या सहाय्याने सदर तस्करी करान वाळूची मोठ्या शहराकडे मार्ग चुकून केली जात होती. सदर तस्करी अंजनगाव सुर्जी, अचलपूर व परतवाडा शहरातील लेआउट मालकांना गिट्टी व बोल्डरचा तसेच मुरुमचा पुरवठा मेळघाटातील क्षेत्रातून करीत असल्याचा आरोप सुद्धा तोटे यांनी लावला आहे. हा सर्व गैरप्रकार केवळ हप्तेखोरीमुळे शक्य होत असून संबंधित विभागाकडून थातुरमातुर तीनशे ते चारशे रुपयाची चालान फाडून कारवाई केल्याचा सोंग करत असल्याचा आरोप सुद्धा संदीप तोटे यांनी लावला आहे. मेळघाटातून जाणारा असाच एक वाळूचा ट्रक संदीप तोटे यांनी थांबवून रॉयल्टीची तपासणी केली असता रॉयल्टीमध्ये फक्त चार ब्रास नमूद करण्यात आले होते, मात्र ट्रकमध्ये सहा ब्रास वाळू भरण्यात आली होती. मेळघाटातील पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून संदीप तोटे यांनी लावलेल्या आरोपांकडे लक्ष वेधून जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी सत्यता तपासून दोषी आढळणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची गरज आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.